गणगण गणात बोते. प्रासादिक श्री Gajananvijay ग्रंथाचा इतिहास. सन 1939 सालचा डिसेंबर महिन्यातला हा प्रसंग आहे. श्री संत Gajananmaharaj संस्थानचे तात्कालीन सन्माननीय व्यवस्थापक श्री रामचंद्रराव पाटील शेगाव व इतर प्रतिष्ठित भाविकांनी श्री गजानन महाराजांचे जीवनलीला प्रसंगावरील विशेष सत्यघटनांची माहिती संकलित करून त्या कागदपत्राच्या आधारे एखाद्या नामवंत व्यक्तीकडून श्री गजानन महाराजांच्या प्रासादिक ओवीबद्ध ग्रंथ निर्मितीचे उद्देशाने संत वाङ्मयाचे गाढे अभ्यासक हरिभक्तपरायण लक्ष्मणराव रामचंद्रजी पांगारकर यांच्याकडे नाशिक येथे गेले होते. दरम्यान पांगारकर यांची भेट घेऊन पाटील मंडळींनी अशी विनंती केली की आपण श्री गजानन महाराजांचे जीवनचरित्रावर आधारित काव्यमय ओवीबद्ध ग्रंथ लिहून द्यावा, अशी विनंती करण्यासाठी आम्ही शेगावकर मंडळी येथे आलेलो आहोत, असे त्यांनी नमूद केले. त्यावर पांगारकर यांनी विनम्रपणे उत्तर दिले की सदर लिखाण करण्यास मला आनंदच झाला असता. मी लेख लिहू शकतो, मात्र ओवीबद्ध ग्रंथ निर्मिती करण्यास मी असमर्थ आहे. परंतु तुम्हा अभ्यास अपेक्षित असलेले ओवीबद्ध ग्रंथ लिहिण्याचे सत्कार्य पंढरपूर निवासी श्री दासगणू महाराज यांची भेट घेऊन सदर प्रस्ताव त्यांचे चरणी सादर करावा. आज घडीला त्यांच्यासारखा अंतःकरणाचा ठाव घेणाऱ्या शैलीत प्रासादिक भक्तिरस प्रधान सर्वसामान्यांना समजणाऱ्या साध्या सोप्या भाषेतील लिखाण करणारी व्यक्ती दुसरी कोणी नाही. त्यांना सर्वजण महिपतीचा अवतार मानतात. असे असताना ते मात्र स्वतःला संत चरणरज असे संबोधतात. तेव्हा पाटील मंडळींनी पांगारकर यांच्याकडून दासगणू महाराजांचे नाव पत्ता घेऊन नाशिक येथून थेट पंढरपूर गाठले. तेथील नगरपालिकेजवळील गोविंदपुऱ्यातील दामोदर आश्रम नामक वाड्यावर ते पोचले. त्यावेळी योगायोगाने दासगणू महाराज आपली दैनंदिन पूजास्थानावर बसून श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ करण्यात मग्न होते. तेव्हा त्यांचे परमशिष्य छगनराव बारटक्के यांनी पाटील मंडळींचे यथायोग्य आदरातिथ्य करून बैठकीत त्यांना विराजमान करून घेतले.
यथावकाश श्री दासगणू महाराज उर्फ दादा यांनी बैठकीत येऊन शेगाव येथील पाटील मंडळीस त्यांच्याकडे येण्याचे प्रयोजन विचारले असता पाटील मंडळींनी सांगितले की आम्ही श्री संत Gajananmaharaj शेगाव येथून आलो असून आपण श्री संत गजानन महाराजांच्या जीवनचरित्रावर ओवीबद्ध काव्यमय एखादा प्रासादिक ग्रंथ निर्माण करावा अशा हेतूनी नाशिक येथील पांगारकर महाराज यांनी आपले नाव सुचवल्यामुळे आम्ही आपल्या ठिकाणी आलेलो आहोत. तेव्हा दासगणू महाराज उत्तरले की मी ही सेवा अवश्य स्वीकारतो, कारण की शिर्डी निवासी श्री साईबाबा यांचे अमृतवाणीतून मी अनेक वेळा श्री Gajananmaharaj यांचे नाव ऐकलेले आहे. ते महाराजांना आपले बंधू मानत असत. एकदा साईनाथांचे आज्ञेवरून श्री संत नरसिंगजी महाराजांचे ओवीबद्ध चरित्र लिखाणाचे कार्यासाठी शेगाव येथून टांग्याने अकोटला जात असताना एका खेडेगावी दुपारी 12-12:30 वाजायच्या सुमारास बसलेले असताना तेथे लोकांची खूप गर्दी झालेली दिसत होती. तेव्हा मी टांगेवाल्याला विचारले की एवढी लोकांची गर्दी का बरे? अधिक माहिती घेऊन त्यांनी सांगितलं की येथे झाडाखाली एका दगडावर श्री Gajananmaharaj बसलेले आहेत. लोक त्यांचे दर्शनासाठी जमलेले आहेत. टांगेवाल्याचे हे उत्तर ऐकताच मी क्षणाचाही अवधी न गमावता त्यांचे दर्शन घेण्यासाठी त्या गर्दीतून वाट काढत त्यांचेपर्यंत पोचलो. तेव्हा असे दिसले की श्री Gajananmaharaj आपल्या मुखाने गणगणगणात बोते असे स्वरचित भजन म्हणण्यात दंग होते. या अवलियाचे दर्शन घेऊन मी पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झालो होतो. असे अवलिया श्री संत Gajananmaharaj यांचे ओवीबद्ध पोथीरूपी ग्रंथ लिहिण्याचे कार्य करण्यास मी आनंदाने स्वीकार करण्यास तयार आहे. दासगणूंचे हे उद्गार ऐकून शेगावकर मंडळींनीही त्यांना स्वीकृती दिली आणि म्हणाले की ठीक आहे, मग आपण सदर कार्य करण्यासाठी केव्हा येतात असा प्रश्न केला. माझे डोळ्याचे शस्त्रकर्म करून घेण्यासाठी मला पुण्यास जावयाचे आहे. सदर उपचार आटोपल्यावर साधारण 1.5 महिना आराम करून मी माघ वद्य किंवा फाल्गुन शुद्ध महिन्यामध्ये शेगाव येथे येईल. दादा, सदर श्री Gajananvijay ग्रंथ लिखाणाचे आपण मानधन किती घ्याल असा प्रश्न विचारला. मी सध्या करार करीत नाही. असे ऐकून महाराज असे आपण का बरे म्हणता? पाटील साहेब, संत चरित्र लिहून देणारा मी कोण हो?
मला प्रेरणा देणारा पंढरीचा पांडुरंग विटेवर उभा आहे, तोच मला प्रेरणा देतो व माझे मुखाने वधून घेतो. मग यात माझी कसली हुशारी? माझी यत्किंचितही बुद्धी नाही, मग मानधन कशाचे? मी एक फक्त गरीब वारकरी असल्यामुळे माझे शेगावमध्ये येण्या जाण्याचा खर्च तेवढा तुम्ही उचलावा. ठीक आहे महाराज. पंढरपूरवरून शेगाव येथे गेल्यावर आपल्या प्रवासासाठी आवश्यक असलेल्या रकमेचा धनादेश आम्ही आपणास पाठवण्याची व्यवस्था करू. पुढे चालून दिलेल्या दिवशी दासगणू महाराज पंढरपूरवरून रेल्वे गाडीनी सकाळी 9 वाजता शेवगाव येथे रेल्वे स्टेशनवर उतरले. तेथे शेगाव संस्थानच्या वतीने स्वागताची भव्य तयारी करण्यात आली होती. शेगाव पंचक्रोशीतील कीर्तनाचार्य, मृदुंगाचार्य, गायनाचार्य, टाळकरी दिंड्या, केसरी पताका यांचेसह हजारोच्या संख्येने मंडळी रेल्वे स्टेशनवर उपस्थित होती. दासगणू महाराज यांचे शेगाव रेल्वे स्टेशनवर सर्वश्री सुखदेवराव पाटील, रावसाहेब पाटील, रतनसा सोनवणे, दिवाणजी, त्रिकाळ गुरुजी, नामदेव शास्त्री काळे, पांडुरंग शास्त्री गुरुजी, ओंकारराव पाटील, शंतनुभाऊ भक्त पितांबर, पुंडलिकराव भोकरे, पतंगे टेलर, डॉक्टर लोबो साहेब, कृष्णराव पंत जोशी, यशवंतराव बापू देशमुख, लक्ष्मीबाई जोशी, गोदावरीबाई जोशी, शहाणेबाई, प्रभावतीबाई इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Gajananmaharaj संस्थेच्या वतीने हार फुलांची गाडी सजून आणली होती. रथात बसून श्री दासगणू महाराजांना मंदिरात वाजत गाजत नेण्याचे नियोजन होते. त्यानुसार संस्थांचे तत्कालीन विश्वस्त शेगावकर पाटील मंडळींनी महाराजांना रथात बसण्याची विनंती केली. दासगणू महाराजांनी तात्काळ उत्तर दिलं, अरे मी संत चरणरज आहे, रथात बसण्याची माझी योग्यता नाही. आपण सुंदर सजून आणलेल्या या रथात गजानन महाराजांचा फोटो ठेवा. सदर रथ आपण भजनी दिंड्यासह पायदळ मंदिरापर्यंत जाऊया. उपस्थितांनी सर्व मान्य केलं. उपस्थितांनी मान्य केल्यानंतर मिरवणुकीने सर्व मंदिरात पोचले. दरम्यान मंदिरातील कार्यालयाच्या जवळील धर्मशाळेत श्री दासगणू महाराज व त्यांचे शिष्य छगनरावजी बारटक्के व सहकारी यांचे निवासाची, भोजनाची यथायोग्य व्यवस्था संस्थांच्या वतीने चोखरित्या करण्यात आली. एक लिखाणाचा सुमुहूर्त पाहून दासगणू महाराजांनी दैनंदिन स्नान संध्या, गायत्री मंत्र उरकल्यावर महाराजांनी मंदिरातील श्री राम, सीता, हनुमान व श्री संत गजानन महाराजांचे मनोभावे दर्शन केलं व विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं.
तदनंतर तात्कालीन विश्वस्त रामचंद्रराव पाटील अन्य सर्व श्री मान्यवरांची उपस्थितीत सांगितले की संस्थांचे वतीने माझेकडे सोपवण्यात आलेल्या अधिकृत कागदपत्राद्वारे मी चिंतन आणि मनन केलेले आहे. सगळं कागदपत्रात नमूद केलेल्या घटना या सत्य आहेत काय याची शहानिशा करण्यासाठी मी आपण या सर्वांना येथे पाचारण केलेले आहे. त्यावर सर्व उपस्थित मान्यवरांनी श्री गजानन बाबांना स्मरून सर्व घटना सत्य असल्याची माहिती दिली. तेव्हा दासगणू महाराजांनी पूर्वाभिमुख होऊन श्री संत गजानन महाराजांचे स्मरण करून श्रद्धेने नतमस्तक झाले. त्या प्रसंगी दासगणू महाराजांचे अष्टसात्विक भाव जागृत झाले, नेत्रातून प्रेमाश्रू वाहू लागले. अशा प्रकारे सद्गतीत झालेल्या अंतःकरणाने श्री गजानन महाराजांची स्तुतीपर काव्यात वर्णन करताना म्हटले की सतेज दुसरा रवी हरी समान त्यात याचे बल, वशिष्ठ सम सर्वदा तदीय चित्त ते निर्मळ. असे असोनिया खरे वरवरी ते अवलिया भासवी, तया गुरु गजानना प्रती सदा दासगणू वंदितो. अशा प्रकारे संतस्तवन झाल्यानंतर दररोज एक या अध्याय याप्रमाणे दासगणू महाराज आपल्या मुखाने अमृतमय रचना सादर करीत व त्यांचे शिष्य सर्वश्री छगनराव बारटक्के, रतनसा सोनवणे, दिवाणजी, उखरडाजी गणगणे हे कागदावर लिहिण्याचे कार्य नित्यनेमाने क्रमशः सुरू होते. तेव्हा 21 दिवसात 21 अध्यायाची निर्मिती झाली. सदर अध्याय महाराजांचे मुखातून वर्णन होताना ते ऐकण्यासाठी संस्थांचे आवारामध्ये भाविकांची मांदियाळी भरत असे की त्यांचे शब्दात वर्णन करणे शक्यच नाही. सुमारे 1.25 महिन्यात श्री दासगणू महाराजांनी श्री Gajananvijay ग्रंथ लिहून तयार केला. या दरम्यान रामचंद्रराव पाटील यांच्या सुकन्या चंद्रभागाबाई लाडेगावकर यांचेसह सुमारे 113 भाविकांनी अनुग्रह घेतला. चैत्र शुद्ध द्वितीयला दासगणू महाराज पंढरपूर येथे आपल्या स्वगृही जाण्यासाठी सिद्ध झाले होते. त्यापूर्वी Gajananmaharaj संस्थानचे वतीने निरोप व सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. राम मंदिराचे सभागृहात गालीचा, लोड, तक्के, गाद्यावर पांढऱ्या शुभ्र चादरी शिस्तबद्धरित्या अंथरण्यात आल्या होत्या. एका चांदीच्या ताटात सुप्रसिद्ध नागपुरी करवतकाठी धोतरजोडी, उपरण, सदऱ्याचे शुभ्र कापड, शाल, रेशमी रुमाल, बुक्क्याची वाटी, हळदी कुंकवाचं पाळं, श्रीफळ या व्यतिरिक्त पोटी, मोठ्या रकमेचे एक बंद पाकिट इत्यादी साहित्याची सिद्धता कार्यक्रमाच्या अनुषंगाने करण्यात आली होती. दुपारी नियोजित वेळेवर विश्वस्त मंडळी आणि सत्कार मूर्ती श्री दासगणू महाराज यांना सन्मानाने पाचारण करण्यात आले. दासगणू महाराज सभामंडपात पाटील मंडळींसोबत विराजमान होताच तेथील चांदीच्या ताटातील वस्तूकडे पाहत म्हणाले, पाटील साहेब, या बंद पाकिटात काय आहे? त्यावर रावसाहेब रामचंद्रराव पाटील म्हणाले, महाराज, आम्ही आपणास काय देणार? आपण तमाम गजानन भक्तांना प्रासादिक आणि रसाळ भक्तिप्रधान असा Gajananvijay ग्रंथ सादर केलाय. आम्ही आपले खरोखर आभारी आहोत. आपला सत्कार करावा अशी आमची योग्यता नाही, परंतु फुल ना फुलाची पाकळी म्हणून याचा स्वीकार करा. दासगणू महाराज म्हणाले, मी संतांच्या दरबारात आलोय, तेव्हा प्रसाद घेतल्याशिवाय कसा जाईल? पण तो माझ्या इच्छेने मी स्वीकारणार आहे. तेव्हा ताटातील पाकिटात जे आहे ते आपल्या संस्थानात जमा करा व ताटातील रुमाल तुरटीच्या पाण्यात भिजवून सुकल्यावर गजानन महाराजांचे पवित्र चरणास लावून तो प्रसाद व श्रीफळ एवढाच मला प्रसाद द्यावा. बाकीच्या सर्व वस्तू खरोखरीच ज्या गरीबास आवश्यकता आहे अशांना देऊन टाका. माझे प्रवास भाड्याची व्यवस्था आपण केलेलीच आहे. तसेच आज मी रचलेल्या श्री Gajananvijay ग्रंथ प्रकाशनाचे सर्व अधिकार संस्थानला बहाल करीत आहे. गजानन महाराजांचे कृपेने हा ग्रंथ पूर्ण लिहून झालेला आहे आणि त्यांचे चरणी मी समर्पित करतो. श्री गजानन महाराजांची सेवा करण्याचा योग मिळवून दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे उपकार झाले. त्यापेक्षा अधिक भाग्य कोणते? असे उद्गार काढून श्री रामप्रभूंचे दर्शन घेतल्यावर श्री महाराज गजानन महाराजांच्या चरणी लोटांगण घालून त्यांनी त्यांचेही दर्शन घेतले. तेव्हा अष्टसात्विक भाव दाटून आल्यामुळे मंदिरातच ते सुमारे 10 मिनिटे ध्यानमुद्रेत बसून होते. नंतर सद्गदित स्वराने विष्णू सहस्त्रनाम पठण करून सर्व उपस्थितांचा जड अंतःकरणाने निरोप घेतला. भक्त हो, हा आहे Gajananvijay ग्रंथाचा निर्मितीचा इतिहास. आज भारतभर लक्षावधी भक्त या ग्रंथाचं पठण, पारायण, वाचन करीत आहेत.
गजानन महाराजांचे आशीर्वाद सदैव त्यांच्या मस्तकी राहतील. आपणही Gajananvijay ग्रंथ वाचावा, पारायण करावं आणि त्यांच्या प्रासादिक ग्रंथामध्ये आशीर्वाद प्राप्त करून घ्यावेत, अनुभूती घ्यावी. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.